नमस्कार. आपण सगळेच डॉ.मनोहरडोळे फाउंडेशन किंवा डॉक्टर मनोहर डोळे यांच्याबद्दल ऐकून आहोतच. नुकतंच त्यांना पद्मश्री पुरस्कारही मिळाला आहे. आजपर्यंत जवळजवळ त्यांनी दोन ते अडीच लाख डोळ्यांचे ऑपरेशन केलेले आहेत आणि अम, यशस्वीरित्या हे सगळे ऑपरेशन्स पार पाडलेले आहेत. आज अ, त्यांचं औंध येथे जी शाखा सुरू झालेली आहे त्या शाखेमध्ये डॉक्टर मनोहर डोळे फाउंडेशन यांची औंध येथे जी शाखा सुरू झालेली आहे त्या शाखेमध्ये डॉक्टर अर्चना चाफले डॉक्टर अर्चना चाफले यांच्याबरोबर आपण अ, इथे त्यांची मुलाखत घेत आहोत.
चाफले.
आपल्याला जाणून घ्यायचं आहे नेमकं की इथे आपल्याला काय काय अ, सुविधा मिळतात आणि किती माफक दरात त्या सुविधा आपल्याला इथे उपलब्ध आहेत याच्याबद्दल आपण जाणून घेऊयात डॉक्टर अर्चना यांच्याकडून. डॉक्टर अर्चना, नमस्कार.
नमस्कार.
तर अ, आम्हाला बेसिकली डॉक्टर मनोहर डोळे यांच्याबद्दल तर अ, माहिती आहेच, पण त्याच फाउंडेशनच्या अंतर्गत आज औंधमध्येही अ, एवढा मोठा दवाखाना आपण सुरू केलेला आहे डोळ्यांचा. तर नेमकं आपण मग इथे अ, काय काय करतो, काय काय शस्त्रक्रिया होतात?
अ, आपली शाश्वत हॉस्पिटल औंध येथे जी शाखा सुरू झाली आहे ती मागच्या तीन महिन्यांपासून कार्यरत आहे. तर इथे मोतीबिंदूच्या, काचबिंदूच्या, डोळ्यावर येणारी वेल आणि तसेच लासूरचे विविध प्रकारचे ऑपरेशन्स माफक दरात केल्या जातात.
हम्म.
आतापर्यंत जवळपास सहाशे शस्त्रक्रिया यशस्वीरित्या केल्या आहेत आणि सगळ्या पेशंट्सला माफक दरात केल्यामुळे त्यांना जी अडचण होते, प्रायव्हेट प्रॅक्टिसमध्ये या शस्त्रक्रियांसाठी बराच खर्च करावा लागतो, तो अगदी नॉमिनल रेटमध्ये इथे केला जातो.
म्हणजे आम्ही जे ऐकलेलं आहे की अ, एक कॅटरेक्टचं ऑपरेशन जर आज करायचं झालं तर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आज आम्ही गेलो तर तिकडे जवळजवळ चाळीस हजार, पन्नास हजार इथपर्यंत देखील आम्हाला खर्च येतो. तर तेच ऑपरेशन जर आपल्याला इथे करायचं झालं तर अ, त्याला साधारण किती खर्च आपल्याला येऊ शकतो?
सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपयात आणि त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या वरच्या क्वालिटीच्या लेन्सेस असतील तर सगळ्या सुविधा आपल्या इथे अवेलेबल आहे. सगळ्या शस्त्रक्रिया बिना टाक्याच्या, बिना इंजेक्शनच्या होतात, त्यामुळे लेटेस्ट टेक्निकद्वारेच इथे पण केल्या जातात.
वा.
आणि ज्यांना पैशाची कमतरता किंवा प्रॉब्लेम्स असतील तर त्यांना सात हजारात ही पूर्णपणे करता येते शस्त्रक्रिया.
उत्तम. म्हणजे ज्या शस्त्रक्रियेसाठी आज बाहेर आपण हजारो रुपये खर्च करतोय तेच एका तज्ज्ञ डॉक्टरकडून या सं- संस्थेमध्ये, या हॉस्पिटलमध्ये आपल्याला अतिशय माफक दर, म्हणजे माफक सुद्धा म्हणणं मला योग्य वाटत नाहीये की सात हजार रुपयामध्ये ती शस्त्रक्रिया होते. याच व्यतिरिक्त अजून ज्या काही शस्त्रक्रिया इथे केल्या जातात, मी मगाशी डॉक्टरांशी ज्यावेळेस बोलत होतो त्याही शस्त्रक्रिया पन्नास हजार जिकडे खर्च आहे तिकडे निम्म्याहून निम्म्या खर्चामध्ये तो ती शस्त्रक्रिया पूर्ण होते. बरोबर आहे ना डॉक्टर?
बरोबर. याशिवाय बाहेरगावून जर कोणी पेशंट आले असेल तर इथे राहण्याची पण सुविधा आहे. त्यांचा खाण्यापिण्याचा सगळा खर्च त्याच्यात कव्हर केला जातो, जो अगदीच माफक दरात असतो.
तर आमची सगळ्यांना विनंती आहे की आज एवढं छान आपल्या शहराच्या मधोमध हे जे काही हॉस्पिटल आहे आणि इथे डोळ्यांचे इतकी चांगली निगा राखली जाते, ते सुद्धा अतिशय चांगल्या दरांमध्ये, तर आपण सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. आणि मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये या याचे जे मेन मॅनेजर आहेत श्री विजय गायकवाड सर यांचा नंबरही तुम्हाला देत आहे. कुणाला काही अडचण असल्यास आपण या नंबरला संपर्क करावा आणि आपल्या डोळ्याशी निगडीत कुठल्याही समस्या असतील तर आपण यांना संपर्क लवकरात लवकर करावा अशीच विनंती. नमस्कार.
नमस्कार.